नमस्कार मित्रांनो, प्रसाद पखवाज या यूट्यूब चॅनलवर तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. तर आपली सध्या सुरू आहे ताल सिरीज. तर आज आहे त्यातील चौथा दिवस आणि आज आपण बघणार आहोत त्रिताल. तर पाहूया. त्रिताल हा खूप फार सोपा ताल आहे. त्रितालमध्ये 16 मात्रा असतात. आपण आधी माहिती समजून घेऊया. ताल त्रिताल मात्रा 16, सम पहिल्या मात्रेवर टाळी 1 5 13, काल 9व्या मात्रेवर विभाग 4 4 चे 4 विभाग. तर हातीवर एकदा घालून दाखवतो. धा धीट धीट धा, आ धीट धीट धा, क ते टे धा धीट क त ग धी ग, धा धीट धीट धा, आ धीट धीट धा, क ते टे धा तिट क त ग धी, धा धीट धीट धा, आ धीट धीट धा, क ते टे धा तिट क त ग धी ग न धा धीट धीट धा. अशी आपण एक पट दुप्पट हातीवर घातली आहे. एकदा वाजवणी बघूया. तर आ म्हणजे एक मात्रा थांबायची आहे एस. तर आज आपण बघितला त्रिताल. तर असेच मी रोज एक ताल शिकवण्याचा प्रयत्न करेन. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा व चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करूया. मिळूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.